Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
किनवट शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी किसान सभेचे रास्ता रोको आंदोलन. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने गुरुवार दिनांक 28 रोजी पिंपळगाव फाटा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. किनवट अतिवृष्टी तालुक्यात झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना तात्काळ हेक्टरी 50,000 मदत द्यावी, शेतकरी व मजुराची कर्ज माफ करावे, घरकुल योजनेचे अनुदान 5 लाख रुपये करण्यात यावे, रोजगार हमी योजनेअंतर्गत कामगारांना वर्षातून 200 दिवस काम देण्यात यावे, शासनाने शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजना लागू करावी, किनवट जिल्ह्याची निर्मिती करून मांडवी इस्लामपूर तालुका करण्यात यावे, शेतकऱ्यांचे बँकेतील होल्ड केलेले खाते चालू करण्यात यावे व अन्य मागण्यांसाठी अखिल भारतीय किसान सभेचे नेते कॉम्रेड अर्जुन आडे यांच्या नेतृत्वात पिंपळगाव फाटा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी नायब तहसीलदार रफिक पठाण यांनी निवेदन स्वीकारले. या आंदोलनात कॉम्रेड शंकर सिडाम, स्टॅलिन इंदल राठोड, मनोज सलावार यांच्यासह परिसरातील किसान सभेचे कार्यकर्ते, शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी भारत राठोड, किनवट, नांदेड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.